नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आता आपण बघूयात सराव संच आठ पॉईंट तीन. पण आठ पॉईंट तीन समजून घेण्याच्या अगोदर काही महत्वाचे गुणधर्म तुम्हाला माहिती पाहिजे, चौकोनाचे प्रकार माहिती पाहिजेत. तर काही चौकोनाचे प्रकार आणि त्यांचे गुणधर्म आपण समजून घेऊ आणि मग आपण पुढे जाऊयात. बघा, सगळ्यात महत्वाचा चौकोन आहे समांतर भुज चौकोन. समांतर भुज चौकोन म्हणजे काय? बघा मित्रांनो, लक्षात घ्या, ज्या चौकोनाच्या समोरासमोरील बाजू समांतर असतात. समजा हा चौकोन एबीसीडी आहे, ए बी सी डी, याच्या समोरासमोरील बाजू समांतर असतात आणि त्याचबरोबर एकरूप असतात. बरं का, म्हणजे समांतर भुज चौकोन कुठलाही असू द्या, समोरासमोरील बाजू म्हणजे ए बी बरोबर सी डी, ए बी आणि सी डी एकरूप आणि त्याचबरोबर ए डी बरोबर बी सी, समोरासमोरील बाजू एकरूप असतात, एवढं लक्षात घ्या. दुसरा मुद्दा, समोरासमोरील कोन एकरूप, कोन बी एकरूप कोन डी, हे समोरासमोरील कोन जे आहेत ते एकरूप असतात. म्हणजे या कोनाचं माप जर का तुमच्याकडे साठ अंश असेल तर या कोनाचं माप सुद्धा तुमच्याकडे साठ अंश असतात. ओके, तिसरा मुद्दा आहे कोन बी अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश. हे जे लगतचे कोन असतात शेजारचे त्यांची बेरीज एकशे ऐंशी, म्हणजे हा साठ आहे तर हा वीस, एकशे वीस, दोघांची बेरीज झाली एकशे ऐंशी. हे काही गुणधर्म लक्षात घ्या. समांतर भुज चौकोनाच्या समोरासमोरील बाजू समांतर असतात आणि एकरूप असतात. त्याच्यानंतर को समोरासमोरील कोन एकरूप असतात, म्हणजे हा बी साठ तर डी पण साठ, सी एकशे वीस तर ए सुद्धा एकशे वीस. आणि लगतचे जे कोन आहे त्यांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, म्हणजे ते पूरक असतात. बी अधिक सी एकशे ऐंशी, बघा साठ अधिक एकशे वीस एकशे ऐंशी, परत एकशे वीस आणि साठ एकशे ऐंशी, परत साठ आणि एकशे वीस एकशे ऐंशी, परत या दोघांची बेरीज एकशे ऐंशी. हे गुणधर्म आहे. आणि आणखी एक चौथा मुद्दा आहे, कर्ण दुभागतात, कर्ण परस्परांना दुभागतात. ओके, म्हणजे कर्ण एसी आणि बीडी एकमेकांचे दोन समान भागात विभाजन करतात. हे काही गुणधर्म माहिती पाहिजे. त्यानंतर समलंब चौकोन बघा, समलंब चौकोन बघा, एबीसीडी जर का हा समलंब चौकोन आहे तर याच्यात एक बाजू, एक जोडी जी आहे समांतर बाजूंची, एक एक जोडी समांतर असते, म्हणजे चौकोनाची एकच जोडी समांतर. इथं कसं समोरासमोरील बाजू समांतर, इथं चौकोनाची फक्त एकच जोडी समांतर असते, एकच, ही समांतर नसते. आणि त्याचबरोबर बघा याच्यामध्ये एक जोडी समांतर म्हणजे ए बी समांतर बी सी, सॉरी एडी समांतर बी सी, एडी समांतर बी सी, एडी आणि बी सी एकमेकांना समांतर आहे. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा, इथे हे कोन पूरक असतात एकमेकांना. समजा या कोनाचं माप जर का एकशे वीस असेल तर हा साठ अंश मापाचा असू शकतो, म्हणजे या दोघांची जी काही बेरीज आहे, या दोन कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते आणि या दोन कोनांची बेरीज जी आहे ती एकशे ऐंशी अंश असते. एवढं आपल्याला लक्षात ठेवायचंय. पतंग म्हणजे काय बाबा? पतंग म्हणजे नावातच आहे, पतंगासारखीच आकृती. बघा असा आपल्याकडे पतंग असतो, आणि त्याचे कर्ण जे आहेत एकमेकांना लंब असतात, एवढं लक्षात घ्या. आणि इथे एका बाजूचे दोन समान भाग होतात, कर्ण एकमेकांना लंब. अशा प्रकारे ही पतंगाची आकृती असते. तर या आपण आकृत्यांची ओळख करून घेतली. आता काही गणित मित्रांनो आपण बघूयात. यातलं पहिलं जे गणित आहे, तर पहिल्या गणिताचा जर आपण विचार केला तर पहिलं गणित काय की एका समांतर भुज चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापे, म्हणजे समोरासमोरील जे कोन आहे त्यांची मापे तीन एक्स वजा दोन दोन आणि पन्नास एक्स वजा पन्नास वजा एक्स आहे, तर चौकोनाच्या प्रत्येक कोनाचं माप काढा. आता सम्मुख कोनांची मापे बघा, समजा आपल्याकडे सम्मुख समजा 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 आपण एक काम करू, समजा चौकोन एबीसीडी मध्ये समांतर भुज चौकोन, चला एक काम करू, असा एक चौकोनच काढू समांतर भुज. समजा हा एबीसीडी हा एक समांतर भुज चौकोन आहे. ओके, समजा चौकोन एबीसीडी हा समांतर भुज चौकोन आहे. ओके, समांतर भुज आपण म्हणू समांतर भुज चौकोन आहे, चौकोन आहे. ओके, आणि याचे सम्मुख कोनांची जोडी, बाबा सम्मुख कोन म्हणजे समोरासमोरील कोन कसे, एकाचं माप तीन एक्स वजा दोन आहे आणि एकाचं माप काय बाबा पन्नास वजा एक्स आहे, समोरासमोरील कोन, एवढं लक्षात घ्या, पन्नास वजा एक्स अंश आहे. आता आपल्याला माहिती आहे समोरासमोरील कोन एकरूप असतात, म्हणजे बघा कोन ए बरोबर आपल्याला काय दिलंय तीन एक्स वजा दोन अंश बरोबर, कोन बी कोन सी दिलाय आपल्याला पन्नास वजा एक्स अंश. ठीक आहे, हे समोरासमोरील कोन आहे. आता एक लक्षात घ्या, समांतर भुज चौकोनाचे समोरासमोरील कोन एकरूप असतात, बरोबर. आपल्याला माहिती आहे की बाबा कोन ए बरोबर कोन सी, कारण काय बाबा हे सम्मुख कोन आहे, सम्मुख कोन आणि हे एकरूप असणार, बरोबर. मग दोघे एकरूप म्हणजे तीन एक्स वजा दोन, म्हणजे याचा अर्थ तीन एक्स वजा दोन बरोबर पन्नास वजा एक्स. आता एक्स ची किंमत काढू आपण. बघा तीन एक्स आपल्या जाग्यावर, वजा एक्स इकडे आले अधिक एक्स, पन्नास आपल्या जाग्यावर, वजा दोन पलीकडे गेले अधिक दोन, तीन आणि एक झाले चार एक्स, पन्नास आणि दोन झाले बावन्न. एक्स ची किंमत काढायची, एक्स आपल्या जागेवर बावन्न आपल्या जागेवर, चार गुणिले इकडे आले भागिले तेरा चौक बावन्न. बघा चाराने बावन्न ला भाग लावा, चार एक्के चार, पाचातून चार गेले एक, वरून आले दोन, चार त्रिक बारा, बारातून बारा गेले शून्य, म्हणजे किती झालं तेरा झालं. एक्स बरोबर किती तेरा. आता एक्स ची किंमत तेरा आली. आपल्याला काय करायचंय, इतर कोणांची मापं काढायचे. एक्स तेरा आहे तर कोन ए चं माप किती, ए चं माप आपल्याकडे आहे तीन एक्स वजा दोन, ए चं माप तीन एक्स वजा दोन बरोबर तीन गुणिले एक्स ची किंमत आहे तेरा वजा दोन, एक्स ची किंमत तेरा काढली. आता तेरा गुणिले तीन एकोणचाळीस वजा दोन म्हणजे कोन ए चं माप किती, एकोणचाळीस मधून दोन गेले सदतीस अंश बरोबर कोन ए बरोबर सदतीस अंश. बघा आता ए चं माप जर सदतीस असेल तर कोन सी चं माप सुद्धा सदतीसच असणार आहे, कारण ए आणि सी एकरूप आहे, बरोबर. परंतु कोन ए बरोबर कोन सी, म्हणून कोन सी चं माप सुद्धा आपण म्हणू शकतो कोन सी बरोबर सुद्धा सदतीस अंश झालं. आता मला कुठल्या दोन कोनांची माप, आता इतर कोनांची सुद्धा माप काढायची आहेत, म्हणजे बी आणि डी या दोन कोनांची पण माप मला काढावी लागतील. आता लक्षात घ्या, या ठिकाणी सी चं माप किती आलंय बाबा सदतीस अंश, तर बी चं माप किती असेल? आता या दोघांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. बघा कोन बी अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश, समांतर भुज चौकोनाचं एक बाबा लगतचे कोन, लगतचे कोन, समांतर भुज चौकोनाचे लगतचे कोन पूरक असतात. या दोघांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, मगाशी आपण बघितले. बी चं माप माहिती नाही, अधिक कोन सी चं माप सदतीस अंश बरोबर एकशे ऐंशी अंश. आता कोन बी आपल्या जाग्यावर एकशे ऐंशी अंश आपल्या जागेवर, सदतीस अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा सदतीस झाले. आता बी बरोबर एकशे ऐंशी मधून सदतीस गेले किती राहिले एकशे त्रेचाळीस अंश, म्हणजे कोन बी चं माप किती झालं एकशे त्रेचाळीस अंश. आता बी जर एकशे त्रेचाळीस असेल तर कोन डी चं माप पण किती असणार आहे एकशे त्रेचाळीस, कारण समोरासमोरील कोन एकरूप असतात, बरोबर, सम्मुख कोन एकरूप असतात. कोन बी बरोबर कोन डी बरोबर कोन बी, कारण काय बाबा सम्मुख कोन आहेत, सम्मुख कोन बरोबर, बी आणि डी एकरूप आहे, समोरासमोरील कोन एकरूप असतात. परंतु डी परंतु बी चं माप काय बाबा आपल्याकडं, परंतु कोन बी बरोबर एकशे त्रेचाळीस अंश, म्हणून कोन डी बरोबर सुद्धा एकशे त्रेचाळीस अंश. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो, एकदम सोपा आहे. बघा पहिला प्रश्न होता पण बराचसा मोठा होता, पण सोपा होता. मग आता मला काय विचारले प्रत्येक कोनाचं माप, मग इथं लिहायचं कोन म्हणून कोनांची माप आहे सदतीस अंश सदतीस अंश एकशे त्रेचाळीस अंश एकशे त्रेचाळीस अंश झालं. सदतीस सदतीस एकशे त्रेचाळीस एकशे त्रेचाळीस ही झाली कोनांची माप. आता पुढचा प्रश्न बघू. यामध्ये एकूण सहा प्रश्न आहेत, तीन प्रश्नांमध्ये आकृत्या काढायच्या, तीन प्रश्नांमध्ये सोडवायचे. पुढचा बघा प्रश्न. आता हा दुसरा जो प्रश्न आहे, शेजारच्या आकृतीमध्ये हा एक समांतर भुज चौकोन आहे, याच्यामध्ये जर डब्ल्यू झेड चार पॉईंट पाच आहे, बघा डब्ल्यू झेड चार पॉईंट पाच आहे, तर एक्स वाय किती, एक्स वाय सुद्धा किती चार पॉईंट पाच असणार आहे. एक्स वाय किती असणार आहे चार पॉईंट पाच, कारण समोरासमोरील बाजू समांतर भुज चौकोनाच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात. झाला दुसरा पॉइंट, दुसरा मुद्दा बघा, पहिला झाला, आता दुसरा मुद्दा वाय झेड आठ पॉईंट दोन आहे. बघा वाय झेड कुठे गेला, वाय झेड आठ पॉईंट दोन आहे, आठ पॉईंट दोन सेंटीमीटर आहे. तर डब्ल्यू एक्स किती, डब्ल्यू एक्स पण किती असणार आहे आठ पॉईंट दोन, कारण समोरासमोरील बाजू एकरूप असतात, समांतर भुज चौकोनाच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात, म्हणून हे सुद्धा आठ पॉईंट दोन सेंटीमीटर.
हा सेंटीमीटर लिहा तुम्ही, आता जागा कमी आहे म्हणून मी लिहित नाही. जर ओ एक्स दोन पॉईंट पाच तर ओ झेड किती? बघा ओ एक्स माझ्याकडे किती दोन पॉईंट पाच आहे, तर ओ झेड किती असणार आहे दोन पॉईंट पाच, कारण कर्ण एकमेकांना दुभागतात. ओ एक्स जर का दोन पॉईंट पाच तर ओ झेड सुद्धा माझ्याकडे असणार आहे दोन पॉईंट पाच सेंटीमीटर झालं. त्याच्यानंतर डब्ल्यू ओ तीन पॉईंट तीन, डब्ल्यू ओ जर का तीन पॉईंट तीन असेल तर डब्ल्यू वाय किती, संपूर्ण डब्ल्यू वाय. आता बघा डब्ल्यू ओ तीन पॉईंट तीन तो ओ वाय पण किती तीन पॉईंट तीन असणार आहे. मग आता डब्ल्यू वाय किती झालं तीन पॉईंट तीन आणि तीन पॉईंट तीन किती सहा पॉईंट सहा. मग इथं लिहायचं वाटलं तर दोन गुणिले डब्ल्यू ओ दोन गुणिले तीन पॉईंट तीन किती झालं सहा पॉईंट सहा सेंटीमीटर झालं. आता बघा माप कोन डब्ल्यू वाय झेड या ठिकाणी बघा मी इथं हा चौकोन व्यवस्थित काढतो अशा प्रकारे कोनांची माप काढायची आहेत म्हणून डब्ल्यू एक्स वाय आणि झेड. आता याच्यामध्ये काय प्रश्न विचारलाय की डब्ल्यू वाय झेड एकशे वीस, W Y sorry W Z Y, W Z आणि वाय हा जो कोन आहे हा एकशे वीस अंशाचा आहे. तर कोन डब्ल्यू एक्स वाय किती, डब्ल्यू एक्स वाय किती, समोरासमोरील कोन, समोरासमोरील कोन एकरूप असतात ना बघा, कोन डब्ल्यू झेड वाय एकरूप कोन डब्ल्यू एक्स वाय, कारण सम्मुख कोन आहेत, समोरासमोरील कोन, सम्मुख कोन, सम्मुख कोन, समोरासमोरील कोन एकरूप असतात बरं का. W Z Y, W Z Y आणि डब्ल्यू एक्स वाय हे समोरासमोरील कोन आहे ते एकरूप असणार बरोबर. परंतु परंतु आपल्याला एक माहिती आहे कोन डब्ल्यू झेड वाय चं माप एकशे वीस अंश आहे, म्हणून आपल्याकडं कोन डब्ल्यू एक्स वाय सुद्धा किती आलं एकशे वीस अंश, कारण समोरासमोरील कोन जे आहे समांतर भुज चौकोनाचे ते एकरूप असतात आपल्याला माहिती आहे, म्हणून या कोनाचं माप झालं एकशे वीस अंश. पुढचा मुद्दा आहे एक्स डब्ल्यू झेड किती, एक्स डब्ल्यू झेड या कोनाचं माप किती. आता बघा या दोघांची बेरीज एकशे ऐंशी अंश असणार आहे, लगतचे जे कोन आहेत त्यांची बेरीज एकशे ऐंशी अंश, डब्ल्यू अधिक झेड एकशे ऐंशी अंश असणार आहे. म्हणजे इथं लिहायचं कोन या डब्ल्यूचं माप काय X W Z, X W झेडचं माप काढायचं एक्स डब्ल्यू झेड अधिक कोन दुसरा कुठला डब्ल्यू झेड वाय, कोन W Z Y, W Z Y बरोबर एकशे ऐंशी अंश. इथं कंसात लिहा लगतचे कोन, ल ग त चे कोन, ओके, लगतचे कोन एकरूप असतात, सॉरी लगतच्या कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, एकमेकांचे पूरक असतात, त्यांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. मग डब्ल्यू एक्स डब्ल्यू झेडचं माप आपल्याला काढायचं, म्हणून कोन एक्स डब्ल्यू झेड आपल्या जागेवर अधिक डब्ल्यू झेड वाय चं माप आपल्याकडे किती एकशे वीस दिलंय, म्हणून एकशे वीस अंश बरोबर एकशे ऐंशी अंश. आता कोन एक्स डब्ल्यू झेड बरोबर एकशे ऐंशी अंश आपल्या जागेवर एकशे वीस अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा एकशे वीस अंश झाले, म्हणून कोन एक्स डब्ल्यू झेड बरोबर एकशे ऐंशी मधून एकशे वीस गेले साठ अंश. तर अशा प्रकारे एक्स डब्ल्यू झेड बरोबर साठ अंश आपल्याकडे येईल. ठीक आहे. आणि जर त्यांनी विचारला एक्स डब्ल्यू झेड साठ, एक्स वाय झेड विचारला तरी तो सुद्धा साठ येणार आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न मोठा जरी असला तरी आपण सोडू शकतो. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. तर बघा यानंतर जो तिसरा प्रश्न आहे त्याच्यामध्ये आकृती काढायची. तर आपण अगोदर चौथा प्रश्न बघू, त्याच्यानंतर तिसरा प्रश्न, पाचवा प्रश्न, सहावा प्रश्न याच्या आकृत्या काढायच्या. म्हणून अगोदर हा चौथा बघू, त्याच्यानंतर तिसरा, पाचवा आणि सहावा आपण बघूयात. चौथ्या प्रश्नामध्ये काय, एका चौकोनाचे चार कोन, बरं का, चौकोनाचे चार कोन एकास दोनास तीनास चार या प्रमाणामध्ये आहे, तर तो कोणत्या प्रकारचा चौकोन असेल आणि त्या चौकोनाच्या प्रत्येक कोनाचे माप लिहा, कारण लिहा. तर आता चौकोन समजा, आता समजा आपल्याकडे आपला हा जो आपल्याकडं एक चौकोन आहे समजा ए बी सी डी, बरोबर. समजा चौकोन ए बी सी डी मध्ये, ए बी सी डी मध्ये आपल्यामध्ये काय बाबा कोन ए यांची जी माप आहे, कोन ए, कोन बी, कोन सी, कोन डी, हा यांचं जे गुणोत्तर आहे ते एकास दोनास तीनास चार असं आहे. ओके, म्हणून आपण काय म्हणू, कोन ए ला काय म्हणू बाबा एक्स आहे, ए चं माप एक्स, बरोबर. कोन बी चं माप काय करू दोन एक्स म्हणू, कोन सी चं माप काय म्हणू तीन एक्स म्हणू, आणि कोन डी चं माप काय म्हणू चार एक्स म्हणू, बरोबर. आता चौकोनाच्या चार कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, म्हणून कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी आणि अधिक कोन डी अधिक कोन डी बरोबर तीनशे साठ. चौकोनाच्या चार कोनांच्या मापांची बेरीज तीनशे साठ. ए किती एक्स, बी आहे दोन एक्स, सी आहे तीन एक्स, डी आहे चार एक्स बरोबर तीनशे साठ अंश. एक आणि दोन तीन, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा एक्स बरोबर तीनशे साठ अंश. मग एक्स बरोबर किती तीनशे साठ आपल्या जागेवर दहा गुणिले इकडे आले भागिले दहा, आणि म्हणून एक्स बरोबर किती छत्तीस अंश. आपल्याकडे एक्स ची किंमत आली छत्तीस अंश. आता आपल्याला या कोनांची माप काढायची आहेत. मग कोन ए चं माप काय होतं एक्स अंश होतं, एक्स म्हणजे छत्तीस अंश. कोन बी चं माप काय होतं दोन एक्स होतं, म्हणजे दोन गुणिले छत्तीस, छत्तीस दुने किती बहात्तर अंश. कोन सी चं माप काय होतं तीन एक्स होतं, तीन गुणिले छत्तीस, छत्तीस त्रिक किती एकशे आठ अंश, बरोबर. कोन डी चं माप काय होतं आपल्याकडं चार एक्स होतं, चार गुणिले छत्तीस, छत्तीस चौक किती झालं एकशे चव्वेचाळीस अंश. मग अशा प्रकारे त्या कोनांची माप छत्तीस, बहात्तर, एकशे आठ, एकशे चव्वेचाळीस. आता या कोनाचा जर तुम्ही विचार केला तर या कोनांच्या बाबतीमध्ये जर आपण नीट बघितलं तर याच्यामध्ये आपल्याकडं सगळ्या कोनांची मापं वेगवेगळी आहे. म्हणजे हा तर एकतर समांतरभुज चौकोन तर नसणार आहे तुमचा, त्याचबरोबर समभुज पण नसणार आहे. पण बघा बहात्तर आणि एकशे आठ या दोघांची बेरीज एकशे ऐंशी अंश, छत्तीस आणि एकशे चव्वेचाळीस यांची बेरीज एकशे ऐंशी अंश. परंतु दोन कोनांची जी बेरीज आहे लगतच्या त्यांची दोन जोड्यांची ती एकशे ऐंशी अंश असते. म्हणजे हा समलंब चौकोन आहे, बरोबर. दिलेला चौकोन समलंब चौकोन आहे. किंवा वाटलंच तर असं लिहा, कोन ए अधिक कोन डी बरोबर छत्तीस अधिक एकशे चव्वेचाळीस बरोबर एकशे ऐंशी, ही जोडी पूरक आहे. आणि कोन बी अधिक कोन सी बरोबर बहात्तर अंश अधिक एकशे आठ अंश यांची बेरीज बाबा किती आपल्याकडे दिले एकशे ऐंशी अंश दिसते. म्हणून दिलेला चौकोन दिलेला चौकोन चौकोन कुठला आहे समलंब चौकोन आहे, समलंब चौकोन आहे, समलंब चौकोन आहे असं आपल्याला म्हणता येईल. कोनांची ही मापं आहेत आणि चौकोन समलंब चौकोन असू शकतो. आता यानंतर बघा, तर यानंतर आपण आपला राहिलेला प्रश्न क्रमांक तिसरा, पाचवा, सहावा आपण बघूयात. तर तो प्रश्न जो आहे तो आपण आपल्या कंपास वही कंपास आणि आपण एका कोऱ्या कागदावरती व्यवस्थित कंपास मधील सर्व साहित्य घेऊन आपण प्रत्यक्षामध्ये आकृत्या काढून आपण बघूयात पुढच्या प्रश्नांसाठी. तर जाऊयात आपण पुढच्या तिसऱ्या प्रश्नाकडे. मित्रांनो हा जो एक प्रश्न आहे तिसरा, याच्यामध्ये आपल्याला कन्स्ट्रक्शन करायचे, रचना करायचे. बघा चौकोन ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन आहे. समांतरभुज चौकोनाचे आपल्याला गुणधर्म माहिती पाहिजे की समांतरभुज चौकोनाच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात आणि लगतचे कोन पूरक असतात, म्हणजे त्यांची बेरीज एकशे ऐंशी आणि समोरासमोरील कोन एकरूप असतात. इथे बघा मला काय दिलंय, बी सी सात दिलाय. बघा बी सी सात, ए बी सी चाळीस आहे म्हणजे कोन बी चाळीस आहे. त्याच्यानंतर ए बी मला लेंथ ऑफ ए बी तीन सेंटीमीटर, बघा इथे ए बी तीन आहे आणि मग ए बी तीन तर तिच्या समोरची बाजू सी डी सुद्धा तीन. आणि बी जर का मी इथं कच्ची आकृती जर आपण दुसरीच काढू व्यवस्थित चांगली, हे जरा खराब आली कच्ची आकृती. बघा ए बी सी डी मला समांतरभुज चौकोन काढायचे आहे, समोरासमोरील बाजू एकरूप आणि समांतर असतात. तर त्याच्यामध्ये मला बी सी सात दिले, बी सी सात सेंटीमीटर असेल तर ए डी सुद्धा सात सेंटीमीटरची, समोरासमोरील बाजू एकरूप असतात. आणि ए बी तीन आहे, ए बी जर तीन असेल तर सी डी सुद्धा तीनच सेंटीमीटर असणार आहे, एवढं लक्षात घ्या, तीन तीन सेंटीमीटर. ओके. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे एक कोन जो आहे या ठिकाणी बी कोन, या कोन बीचं माप मला दिलं चाळीस अंश.
बी चाळीस असेल तर हा सी जो आहे तो एकशे चाळीस असणार, कारण लगतच्या कोनांच्या मापांची बेरीज जी आहे ती एकशे ऐंशी अंश असते, एवढं लक्षात घ्या. ठीक आहे, आता या सगळ्या माहितीवरून आपण हा समांतरभुज चौकोन काढूया. तर याच्यामध्ये बी सी सात सेंटीमीटर आहे, तर सुरुवातीला आपण बी सी काढू सात सेंटीमीटर अशा प्रकारे छान. बघा बी सी, बी आहे, सी आहे, सात सेंटीमीटर झालं. त्याच्यानंतर कोन बीचं जे माप आहे ते चाळीस अंश काढा. इथं बी आहे, छान असा घ्या चाळीस अंश, दहा वीस तीस चाळीस, बघा अशा प्रकारे इथं चाळीस मापाचा येईल. आणि इथून असं याला वाढवा, चाळीस मापाचा हा कोन काढून टाका, वाढवा इथं किती पाहिजे तेवढं वाढवा, चाळीस अंश मापाचा काढला. त्याच्यानंतर कोन सी पण काढून टाका एकशे चाळीस, एकशे चाळीस म्हणजे बघा इथून असा दहा वीस तीस आणि इथं बघा एकशे चाळीस इथं असा येईल. ह्याला पण वाढवा बाबा, तुला पण वाढवतो आम्ही. एकशे चाळीस मापाचा काढला हा. याच्यानंतर मला काय करायचं बाबा, हा झाला तुमचा एकशे चाळीस अंश मापाचा. त्यानंतर बघा ए बी तीन आहे आणि सी डी पण, सी डी पण तीन आहे. आपण काय करू, तीन तीन सेंटीमीटर अंतर घेऊ कंपासमध्ये, असं छान तीन तीन सेंटीमीटर अंतर घे अंतर घ्यायचं. तीन सेंटीमीटर अंतर घेऊन बीवर कंपासचा टोक ठेवून एक कंस मारा, सीवर टोक ठेवून दुसरा कंस मारा. आता हे जे दोन बिंदू आहे त्याच्यामध्ये एक बिंदू आहे ए आणि दुसरा बिंदू आहे डी, आणि इथं लिहायचं तीन सेंटीमीटर, हे पण तीन सेंटीमीटर, आणि ए डीला जोडून टाकू. ए डीला जर जोडलं तर मला हा मिळाला चौकोन ए बी सी डी, हा जो आहे झाला तुमचा समांतरभुज चौकोन, ज्याच्या समोरासमोरील बाजू एकरूप आणि समांतर असतात. ठीक आहे, आता यातला पुढचा एक प्रश्न बघा आपल्याकडे, प्रश्न क्रमांक पाचवा जो आहे, ज्यामध्ये सुद्धा आपल्याला आकृतीच काढायचे. बी ए आर सी असा काढा. याच्यामध्ये बघा बी ए बरोबर बी सी, बघा बी ए म्हणजे ए बी आणि बी सी चार पॉईंट दोन आहे. ए सी आपल्याकडे सहा सेंटीमीटर, ए सी सहा, ए सी म्हणजे बघा हा कर्ण सहा आहे आणि ए आर आणि सी आर पाच पॉईंट सहा, ए आर आणि सी आर पाच पॉईंट सहा. तर आता ही आकृती काढताना सुरुवातीला आपण हा पाया पाच पॉईंट सहा सेंटीमीटरचा काढूयात. ओके, मग इथं छानपैकी असं पाच पॉईंट सहा सेंटीमीटर अंतर घेऊन एक पाया पहिला काढायचा पाच पॉईंट सहा सेंटीमीटरचा, जो आहे आपला ए आर, ए आणि आर, इथं लिहायचं पाच पॉईंट सहा सेंटीमीटर. ओके, आणि त्याच्यानंतर मग बघा मी काय करतो, मला आता आर सी पाच पॉईंट सहा, पहिला हा त्रिकोण काढून घेऊ सी ए आर वगैरे, मग आर सी पाच पॉईंट सहा पाहिजे. मग कंपासमध्ये आपण पाच पॉईंट सहा सेंटीमीटर इतकंच अंतर घेऊयात. ओके, पाच पॉईंट सहा सेंटीमीटर अंतर इतकं अंतर घेऊ, आरवर कंपासचं टोक ठेवू आणि कंस मारू. ठीक आहे, झाला. आणि ए सी सहा सेंटीमीटर आहे, मग कंपासमध्ये सहा सेंटीमीटरचं अंतर घेऊ. ओके, एवर कंपासचं टोक ठेवू आणि कंस मारू. अरे बापरे, हे जरा छोटं पडतंय. मग आपण काय करू, जरा याला थोडंसं आणखी जरा हा पाच पॉईंट सहावाला जो आपला कंस आहे, हा जो पाच पॉईंट सहावाला जो कंस आहे त्याला थोडा अजून वाढवू. ठीक आहे, म्हणजे इथं जो आपल्याला एक बिंदू मिळाला या बिंदूचं नाव असणार आहे सी. ओके, मग आता इथं आपण याला छानपैकी जोडू असा मस्त बाबा जोडला. ओके, आणि याला पण जोडू.
त्रिकोण तयार झाला एक असा. इथं हा सहा सेंटीमीटर आहे आणि इथं किती पाच पॉईंट सहा सेंटीमीटर. आता ए बी चार पॉईंट दोन आहे, बरोबर. ए बी चार पॉईंट दोन, बी सी चार पॉईंट दोन. आता ए बी चार पॉईंट दोन आहे ना, मग कंपासमध्ये चार पॉईंट दोन सेमीचं अंतर घेऊ. बघा चार पॉईंट दोनच घ्यायचं, चार पॉईंट दोन सेंटीमीटर अंतर घ्यायचं. एवर कंपासचं टोक ठेवायचं, एक कंस मारायचा, झालं. आता सी बी पण चार पॉईंट दोन आहे, मग सीवर कंपासचं टोक ठेवून चार पॉईंट दोनवर कंस मारायचा, याला थोडं वाढवू. आणि इथं जो मला बिंदू मिळाला या बिंदूला मी नाव देतो बाबा तू बी आहे. ठीक आहे. आता सी बी जोडा छानपैकी असा, सी बी जोडला. सी बी जोडल्यानंतर हा ए बी पण जोडून टाका. झाला सी बी आणि ए बी या दोघांना सुद्धा मी जोडलं. इथं लिहिलं बाबा चार पॉईंट दोन सेंटीमीटर, इथं लिहिलं चार पॉईंट दोन सेंटीमीटर. तर अशा प्रकारे हा चौकोन आणि या प्रकारची आकृती आपण मागच्या एका सराव संचामध्ये सुद्धा बघितली होती. आता शेवटचा प्रश्न आणि सहावा प्रश्न आपण बघूयात. बघा याच्यामध्ये पण मला एक आकृती काढायची ज्यामध्ये मला दिलंय पी क्यू तीन पॉईंट पाच, बघा पी क्यू तीन पॉईंट पाच, क्यू आर पाच पॉईंट सहा, आर एस तीन पॉईंट सहा, त्याच्यानंतर कोन क्यू एकशे दहा, कोन आर सत्तर. ठीक आहे. तर पहिला पाया जो आहे पाच पॉईंट सहा सेंटीमीटरचा क्यू आर तो आपण काढू. क्यू आर पाच पॉईंट सहा, तर पाच पॉईंट सहा सेंटीमीटरचा सुरुवातीला आपण क्यू आर काढू. इथं क्यू आहे, इथं आर आहे, इथं लिहायचं पाच पॉईंट सहा सेंटीमीटर. त्याच्यानंतर कोन क्यू जो आहे तो सत्तर मापाचा आहे, सॉरी क्यू एकशे दहा आणि आर सत्तर मापाचा काढायचा. क्यू एकशे दहा म्हणजे कसा, इथून मोजायचं शून्य दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर आणि एकशे दहा असं इथं आले मला, बरोबर. हा जो कोन आहे एकशे दहा मापाचा झाला क्यू. ओके, कोन काढा मस्त, इथं लिहा एकशे दहा अंश, एकशे दहा अंश लिहिलं. त्याच्यानंतर आर कोन सत्तर मापाचा आहे, मग इथं कंपासचं टोक, सॉरी इथं कोन मापक ठेवायचं असं आणि इथून यायचं दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर, सत्तरचा कोन काढायचा. हा लघु कोन आहे, बरोबर. हा लघु कोन अशा प्रकारे हा सत्तर अंश मापाचा आपण काढला, इथं लिहायचं सत्तर अंश. त्यानंतर बघा पी क्यू आणि एस आर तीन पॉईंट पाच आहे, मग कंपासमध्ये आपण तीन पॉईंट पाच सेंटीमीटर अंतर घेऊ, अशा प्रकारे घेतलं. हे तीन पॉईंट पाच सेमी अंतर घेतल्यावर क्यू वरून एक कंपासचं टोक ठेवून कंस मारला आणि आर वरून एक कंस मारला, हे कंस तीन, तीन पॉईंट पाच सेमी अंतराचे आहेत. आणि मग इथं लिहायचं हा जो बिंदू आहे तो आहे पी आणि हा जो बिंदू आहे तो आहे एस. इथं लिहायचं तीन पॉईंट पाच सेंटीमीटर, इथं लिहायचं तीन पॉईंट पाच सेंटीमीटर आणि अशा प्रकारे पी एसला सुद्धा जोडून टाकायचं. ठीक आहे, पी एसला जोडलं, आपली आकृती झाली. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो सोडू शकतो आणि आपला हा सराव संच आठ पॉईंट तीन सुद्धा आपण बघितलेला आहे. आठवं प्रकरण जे आहे ते आपलं झालेलं आहे. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.